फायनल मंडळी आपण निघणार आहे की नाही? तर चालेल मग. तर मंडळी खूप दिवस नंतर आज आपण बसना प्रवास करणार होतो आणि आम्ही जंग तक चाली राहणार आणि आमनाच मुसळा जाऊन येतो देखवता. तर फायनली मंडळी आपण वलसाडा गेलो होतो. पुरा दिवसभर प्रवास करी करी पुरा बोर होई गया, पुरा लांबा होई गया.
लांबा होई गया रे,
हाय
<laughs>
तर पुरा बेटा गाठी चाली राहणार, कारण की फर्स्ट टाइम 10 वर्ष मी येलत अमेरिकन फिलिंग व, कारण की अमेरिका सारखाच व हाऊसिंग शिंदळा बसेल होतं मंडळी. देखा अशी गोष्ट. आणि ट्रॉफिक बी जबरदस्त ट्रॉफिक होई जायला मंडळी. बॅचलर लाईफ अशी व आपला दादूसनी बायकोच नाही, त्यामुळे मग स्वतः पाणी पाजायला लटकेलं. Hi guys, welcome back to my channel. तर मंडळी व्हिडिओला सकाळी सकाळीच आपण सुरुवात करी कटतरी फुल तयारी मग तुम्हाला दिसावं आम्ही. आणि आज तुम्ही थंबनेलला देखील जावा आता की आपण आज कठं जाय राहणार. तर चालेल मग अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन वास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काय दादा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडणार तर लाईक नक्की करा ना. तर चालेल मंडळी कंटिन्यू लागी राहा. आणि आता आपण जाय राहणार मस्तपैकी तयारी बियारी करीश नाही. आपली बॅग आठे भरेल शे, तर बॅग आता ले जा आम्ही. फायनल मंडळी आपण निघणार आहे की नाही? तर चालेल मंडळी आम्हाला आरोळ्या दिदीशने आपला वायरमन साहेब थांबणार तुम्ही देखू शकतास. आणि याला आम्ही काल दिस सांगेल की काल ते आम्ही निघी घ्या अशा, पण काय पोसाडा लून नाही. आज येणे अचानक देखील इथं अशा माणूस ए गाळा नको देत.
आज एका टाइम आज फोन करणार तुम्ही पण साडे बुवा.
गौर से देखो इस इंसान को, तुम्हारे इलाके का है.
काशी दोन्ही तिला धरी नाही आता.
तर मंडळी आपण मुलेर मी येईल वज आणि आपला दाजी मस्तपैकी सर्व्हिसिंग चालू. मंडळी आता आम्ही निघणार वाट आहे, आपली गाडी सर्व्हिस करली ते तर चालेल. हा खावाना काम रे भाऊ. तर मंडळी आपण आता जाई राहणार मस्तपैकी, तर तुम्ही देखू शकतास रस्ता ना काम चाली राहणार. तर मंडळी आपण चिसलेल थांबेल होता आणि थोडा चिप्स वगैरे खाई राहणार आम्ही, आम्ही खाई जायलत. आणि अठई एक बी बस नाही आपाला, त्यामुळे मग बाकीना प्रवास अजून गाडीवर करणार आणि गाडी कट तर लावानी सोय आम्ही गोष्टी राहणार. तर चालेल मग अजून जा पुढं थोडा रेस्ट लिधा का टेन्शन नाही. आणि गाड्या बी जास्त येत नाही काय नाही, त्यामुळे आम्हाला गाडी मुरली जाणं पड राहणार, कारण की आपल्याला बस जठ भेटणी ना, कारण की आपल्याला लॉंग ड्राईव्हवर जाणं आज. तर चालेल. आणि 3 सीट काही परवडत नाही यावर, पण तशाच आम्ही चालणार जेवढा जावायला तेवढा. मग आमना काय गाडीना फोटोशूट करली जात आपण. आणि आता निघणार ते म्हणजे आपला मार्गाला आपल्याला जावा ना. तर चालेल मग.
आणि मंडळी, आपण आवालीला गेलो होतो आणि आपल्याला संदीप ऑटो गॅरेज गवसान होता आणि फायनल सापडी जायला. आणि आपल्याला जी बाईक आहे ना ती अटलावन होती, कारण की आपल्याला अठई बाकीना प्रवास होता तो म्हणजे बसने करान होता. तर मंडळी, आपला संदीप दादानं गॅरेज आणि आपण गाडी अठ लावणार होता. फायनली आपला दाजीनी तिने पुरी जुनी ओळख. तर चला चहा प्यावाला आम्हाला आवाली लागजा आपलाच संदीप दादान गॅरेज व हे लागजा तुम्ही एक नंबर, कारण की A to Z bike ना काम आठवता. आणि आपण चहा पिराय ना आता मस्तपैकी गरमागरम चहा. आपली गाडी तर समोर लाई दिलं आणि संदीप दादा हवं. तर मंडळी, आपली गाडी अठ लाई दिलं आणि हवं सापुतारा रोड आणि आपला समोरच अठ संदीप ऑटो गॅरेज अठी लागा मस्तपैकी गाडी असं मॉडिफाय व. आणि आता आपण जाय राय ना मस्तपैकी बस स्टँडला जाऊस आणि बस स्टँडने आपण बस पकडाना आणि आपल्याला तटाई बसना प्रवास चालू करा. तर चालेल मग अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. तर मंडळी, खूप दिवस नंतर आज आपण बसना प्रवास करणार होतो आणि आम्ही जंग तंग चाली राही ना आणि आमनाज मुसळाला जाऊन येतो देखवता. तर अशी गोष्ट व. आणि बराच काही ना आज बसमा प्रवास करीस कशा फिलिंग आहे ते आपण नक्की शेअर करू. देखत राहा ना कंटिन्यू. गाड्या नाहीपेक्षा खूप लागेलच, पण आपल्याला जंग जावा ना तंग लागेल नाही गाड्या. तुम्ही देख शकतास आपण फायनल बस स्टँडला लागेल होतं. आणि ह्या देख आणि आपल्याला जंग जावा ना वलसाडकडं जावा ना व, कारण की आज आपला दौरा बराच मोर आज ना आणि त्या काही गाड्या लागेल नाही. मंडळी, बसवर बस लागी राहील, पण आम्हाला जठ जावा होता ना तटली बस काही लाग नाही होती, त्यामुळे आम्ही एवढा कटाळी उठला तर ना पुरा असं डोक्का केरशी केरशी ना वाताडा गेला, पण काय नाविलाज काय नाही वंग केली आणि देखील राहिलो आपला दाजी अजून अशी गोष्ट व. तर तरी अजून काही बस लागणार नाही, पण तरी आम्ही एक दोन आता रील बनणार. जर तुम्ही रील नक्की देखा ना, आपल्याला फॉलो करा ना, सबस्क्राईब करा ना आपला चॅनल. फायनल मंडळी, आपण चढवू ना आणि जमतेम करी आपण जागा मिळाय, कारण की गर्दी तेवढी होई जायला. तुम्ही देखू शकता जंग तंग सीट समाळी राहणार आणि आपण ऑलरेडी पहिलं सीट समाळी दिलेलं ड्रायव्हर बॅक साईड ना. हाय दाजी. फायनल मंडळ, आपण तिकीट काढी लिहिलं 2 मिनिटं रे. तर तिकीट काढली दा. आता मस्तपैकी गाडी निघणी लागत तेवढी भीड व्हायला देखू शकतास. आणि आता गाडी जावाना टायमिंग होई जायला. फायनली मंडळी गाडी डळी जायला 2:30 वाजता. हवे लो पॉइंट. तर चालेल मंडळी, कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राहा.
काय भारी व्ह्यूज आहे बघ. अजय सूर्य देख ना. तर मंडळी, आपण आतापर्यंत आता चिखलीपर्यंत येलो होता आणि अजून आपण बराच जावाना बा. हे सर्कल पार करीश. आणि फायनली मंडळी, आपण ही लागाव Valsad बस स्टँडला आणि फायनल 6:15 वाजी गेला. दिवसभर प्रवास मग करे बशी बशी पुरा जाम होई गया. तर फायनली मंडळी, आपण Valsad इला गेलो होता. पुरा दिवसभर प्रवास करी करी पुरा बोर होई गया, पुरा लांबा होई गया, कारण की खूप दिवस ना आपला प्रवास होय ना बस ना.
लांबा होई गया रे.
तर चालेल मग, आता अजून बस स्टँडला जातो, थोडा फ्रेश व्हायचा आणि मग आपण नंतर अजून अठाई गाडीमध्ये जावा ना का ट्रेनमध्ये जावा ना ते मग नंतर विचार करू आपण. फ्रेश होय ना, तोंड बिन धुईली आम्ही आणि आता आता थोडासा रिलॅक्स व्हायचं, नाही तर मग गाडी देख जा अठई आपल्याला परत Valsad फै जावा ना गाडी धरीशनी, गाडीमध्ये जाना का ट्रेनमध्ये जाना तो विचार चालू, पण देखू बरं. तर फायनल मंडळी, Valsad वापी गाडी लागेल आणि आता आपण चाल ना, दाजी बी धावंडी राही ना. तर चालेल मग कंटिन्यू. आता थोडा राही ना प्रवास आणि गर्दी देखील तर बरीच विचार ना. हाय, बसने का किधर दिसो. हा, तर मंडळ, आता आपण निघणार वलसाडने. कंटिन्यू दिवसभर आपला आज प्रवास होता, मोटरसायकल, बस, ट्रेनमध्ये जाणार होता, पण आता गाडी भेटी गई त्यामुळे मग निघेलो होता ते आता. तर चालेल मग. हो जो आणि हालत देखा, परत बी डरले आणेल होता. अशी हालत रे भाऊ, हळूच नाही देशील आम्हाला चेप्पी.
हॅलो, नाही भाऊ, थोडा नाही ना आता. हॅलो हॅलो, नाही नाही, काय नाही, अजून गाडीमध्ये जाऊ.
तर मंडळी, आपण इला गेलो होतो आणि आपला दादू कवना वेट कर राय ना. आणि देखत ना जंगा तंग पुऱ्या गाड्या चालू, लाइटिंग अशी लाइटिंग अशी गोष्ट व. आणि आज पूर्ण दिवसभर मग बस स्टँडला कोण जाय एवढा त्यांना. तर दिवसभर प्रवास करी करी जाम. हो, तर फायनली मंडळी, आपण इला गेलो होतो. हाय.
Welcome.
तर पुरा बेटा गाठी चाली राहणार, कारण की फर्स्ट टाइम 10 वर्ष मी येलत. तर चालेल मंडळी, फायनली आपण ही पोचणार आणि आता आपल्याला जवान वाटाई रूमला. चालेल मग, कारण की वापिनी लाईफ अशी व पूर्ण धावपळ व. हा तुला काय दिसत नाही होता का? आणि हा वातावरण पूर्ण धुकल्या, तुमच्याकडे अशाच राहा पूर्ण धुकट. देखा हवन पूर्ण गाड्या बिड्या. तर मंडळात रिक्षा भरपूर आहेत, तर आपाला रिक्षामध्ये जाणं पडणार. पण आता जस्ट बशी बशी ना त्यामुळे मग दाजीशी काय करता काय नाही, हे की नाही. तर हो मुंबई हायवे, मुंबई सुरत, हे की नाही. हा थोडा पाय मोकळा करले मंडळी, कारण की ना पूर्ण दिवस ना पूर्ण फिरामच जायला, त्यामुळे मग ना म्हणजे गाडी मग बशी बशीच पुरा गाडी मग जाम जायला होतं. आणि आता थोडा ना पाय मोकळा करले. दाजी कशा वाट राही ना?
बहुत बढ़िया.
बहुत बढिया. तर आहे वापिनी लाईव्ह. आणि काल ती क्रिसमस होता, त्यामुळे मग दोन पुरा आनंद मग आपला दादूस, कारण की एवढा दिवस एकटाच राहिलो होता त्यामुळे. आणि अंग डेकोरेशन दाजी फॉरेन अमेरिका वाटत नाही ती तेवढा बंगला देखील नाही. तर मंडळी आयट येस नाही ना अमेरिकन फिलिंग व, कारण की अमेरिका सारखाच व हाऊसिंग आणि पूर्ण डेकोरेशन पुरा भारी व. तर आपाला ना रस्ता क्रॉस करा ना मंडळी, त्या साईडला जावा व. आणि कंगवी गाड्या घुशी राहण्यात, भरपूर गाड्या चाली राहण्यात. आणि आम्ही ना वाटे राहूच ना, आता गाड्या जामा जाऊ देणार नाही, त्यामुळे मग आम्ही चाल पडणार बाग बाग, हे की नाही. हे थांबा रे भाऊ, थांबा थांबा थांबा. कंग झाला रे घुमने का इधर. तर आता आम्ही चालणार थोडाफार अशा फिरायलाच पला. तर मंडळी ना तुम्हाला काय लेणं आहे ना, तर गलीली लागा एक नंबर गुंजन ना वापी मग. आता सध्या मी वापी होते ना, मला सांगतो मला एवढा दूर काही लेवा लेवा येणार नाही, पण ना एक नंबर वस्तू जी लागणार ती जी लेशाल ती फर्स्ट क्लास आणि क्वालिटी बंद वस्तू आहे. तर मंडळी एवढा प्रवास करू ना आणि आता आपल्याला खावान ती म्हणजे पाणीपुरी खावानी व. आणि आपला दाजी पाणी पिराय ना आता थंडगार 4 प्लेट आणि मस्तपैकी हात मग प्लेट लिहिली ना आणि बाग बाग खात राहा ना. तर आता हात मग प्लेट एक एक वाटी द्यावा ना. सुरुवात करली आणि सर्वात पहिलं पाणीपुरी मला दिलं आणि हो मग कशी काय खावा ना, आता मला पंचायत पडी गए. तर चला मंडळी,
Second, welcome to Vapi.
पुरा जंगत एकमेकला बोलला सुद्धा नाही अशा खावायला लटकेल होतात. त्याला काय नाही, पण सुकी पापडी खावायला सर्वात मेन अर्थ व तुम्ही देखू शकता.
मसाला पाहिजे होता, मसाला राखत लागत.
तर मंडळी अंगणा ताजी ताजी भाजीपाला ना गल्लीवर हे की नाही, आपलीकडे जसे गुजरी भरण तशा अंग डेली एव्हरी डे नाईटला वत आणि पदी पदी भाजीपाला ना, त्यानंतर खावान स्पेशल गलीवर, त्यानंतर शॉपिंग स्पेशल गलीवर, बुटाशी चपलाशी स्पेशल स्पेशल गल्ल्यावर. फायनली आपल्याला रिक्षा भेटी जायला आणि आम्ही तीन चार जण चिंदळाय देखा चिंदळाय चिंदळाय पैसे होतं मंडळी देखा. अशी गोष्ट. आणि ट्रॉफिक बी जबरदस्त ट्रॉफिक होई जायला. आणि आता आम्हाला यू टर्न लिहायला होता आणि फायनल यू टर्न लिहिली दा आणि आता आपण चालणार रूम कडं. आणि फायनली मंडळी आपण आपला एरिया मी गेलो होता हे की नाही. आयो, this is the Vallabh Nagar. आणि आता आपण रिक्षामध्ये उतरणार. तर फायनली मंडळी आपण ही लागेल होता हे की नाही. हा बस बस. आणि आता आपला दाजीची एंट्री होणार आहे. चाल दाजी, चाल ना मर, चाल ना. नाही रे चालते काय नाही तशा. तर फायनली आपण मंडळी लाईट एवढाच पेटणार त्यामुळे आता न्यू लाईट लायलं आम्ही. आणि आपला दादूस लाई आहे ना लाईट हे की नाही. आता फ्रीजमध्ये द्या, फ्रीज फ्रीज पुरा भरीत बघ काय रे तुम्ही. हाय शेटना
नाही भेट ना पुरा आता.
हाय.
चला या थोडा
तर आता मस्तपैकी रेस्ट लिहा ना. आणि हो तो झाड होता, दाजी सांग होता की पिपळना झाड म्हणावा तो हवं होतं. तर ना प्रणाम करले दिवसाला. बोला चार्जर. तर दाजी येता येता मोबाईल लाई राही ना म्हण. आणि माना पूर्ण दिवसभर शूटिंग काढी काढीस नी. तर हऊ वाटला नजारा. फायनली आपण पोचणार रूमला हे की नाही. हवंच तो नजारा. बॅचलर लाईफ अशी व आपला दादूसनी बायकोच नाही त्यामुळे मग स्वतः पाणी पाजा लटकेलं. आज पाहुणा येलं ते पण तरी आपला दोन्ही दाजीवत.
अपमान कसा.
हां बरोबर पेवाल पिली दा. पण आता अशी गोष्ट आज बायको राहते तो डायरेक्ट सांगता पाणी लय व दे तुना बावसाला पाणी अशा सांगता. तरी अशी गोष्ट दे बरं आता एकदम बस.
दोन ग्लास घेतला ना रे, एक काम पण पोटा का.
तर मस्त पाणी होता. आणि आता आम्ही येता येता आराम करतो, फ्रेश होईना. आणि आपण आता वाईल्ड लाईफ ना देखील आहे ना. तर चालेल मंडळी, आता अठराच्या व्हिडिओला आपण स्टॉप करू, कारण की ना दिवसभर पुरा लांबा पडी घ्याव. तर हवं होता आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार तुम्हाला, आवडणार होता लाईक नक्की करता. आणि आपण जर चॅनलवर नवीन होता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करले जा. भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.